नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय झटपट होणारी पडवळची भाजी. आता आपण इथे पडवळ घेतलेला आहे. डाळ भिजवली होती, हरभरा डाळ, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे थोडी, मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि साखर. साखर हे देखील आपण चवीनुसार त्यामध्ये टाकू शकतो. कांदा चिरून घेतला आहे, कढीपत्ता आणि टोमॅटो. आता हे पडवळ आपण चिरून घेतलेत, मध्ये पाहू शकता तुम्ही आतल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्यात. पाहू शकता आपण हाफ कट करून घेतले. आता ह्या ज्या बिया आहेत मध्ये मध्ये दिसत आहेत त्या त्या पूर्ण आपल्याला क्लिअर करून घ्यायच्यात. पाहू शकता, पाहू पूर्ण बिया आपण काढल्यात. आता आपण या पद्धतीने ठेवायचं एकावर एक आणि छान असे आडवे म्हणजे अगदी तसे छोटे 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 स्लाईस करून घ्यायचे. पाहू शकता मी इथे दाखवते त्याप्रमाणे आपण छान स्लाईस करायचे. सर्व भाजी आपली चिरून झाली आहे. आता या बिया फेकून द्यायच्या आणि भाजी आपण फोडणीला टाकतोय. त्यासाठी आपण इथे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये ही भाजी शिजवून घ्यायची, कारण हरभरा डाळ पण शिजायला वेळ लागतो आणि पडवळ देखील शिजायला थोडा वेळ लागतो. मग त्यामुळे तेल टाकून घेतलं आहे, मोहरी, जिरे, हिंग, कांदा आणि कढीपत्ता, टोमॅटो छान मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ, साखर, हळद यातच टाकायचं, लाल तिखट आणि गरम मसाला. एक चमचा लाल तिखट टाकले आणि एक अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे आणि गरम मसाला देखील अर्धा चमचाच आहे. छान असं परतून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये छान मसाले आपले परतले जातात कांदा आणि टोमॅटोसोबतच. हरभऱ्याची डाळ, छान परतून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. आता पडवळ टाकून घेतलेत आपण. पडवळची भाजी अतिशय पौष्टिक असते, त्यामुळे जेवणामध्ये याचा आवर्जून समावेश करावा. डाएटसाठी देखील ही भाजी सजेस्ट केली जाते. पाहू शकता आता आपण छान परतून घेतोय. नुसता पडवळ टाकून जरी भाजी केली तरी चालू शकते. काहींना हरभरा डाळ चालत नाही किंवा नको असते, तर आपण नुसती पडवळची देखील सेम याच पद्धतीने भाजी करू शकतो. अगदी सोपी पद्धत आहे ही. आता पाणी अगदी अर्धा अर्धी वाटी टाकलेलं आहे आणि आता आपण लीड लावणार आहोत. छान मिक्स केलं आहे. डाळ देखील भिजवलेली असल्यामुळे शिजण्यास वेळ लागत नाही, त्यामुळे ती पडवळसोबत व्यवस्थित शिजते. पाहू शकता लीड बंद केलं आहे आपण आता आणि छान दोन शिट्ट्या करायच्यात. पाहू शकता छान पडवळची भाजी आपली तयार आहे. कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर आधी छान मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा नंतर सर्व करताना देखील कोथिंबीर टाकायची. पाहू शकता पडवळ खूप छान शिजलेत आणि हरभरा डाळ डाळ देखील खूप छान शिजलेली आहे. Thank you.